i 把你们两个今天做出来，先把。 ते ह्या मागण्या सांगितल्यात का ओके okay. आता उपमुख्यमंत्री साहेबांना ही याची कल्पना आम्ही दिलेली आहे रोहित कटके सा साहेब ते ह्याचा पाठपुरावा करतात रो एकनाथ साहेबांनी कोणही देखील या जिल्हाधिकारी साहेबांना पाटील साहेबांनी केलेलं आहे आमची मिटिंग झाल्यानंतर की काय असेल ते यांचे यांचा मार्ग ला, मार्गी लावा आणि यांना न्याय द्या आता प्रश्न राहिला प्रश्न डायरेक्टली मुख्यमंत्री साहेबांकडे जाण्याचा मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही गेल्या दीड महिन्यापूर्वी गेलो होतो त्यांनी सी पत्रही केलेलं आहे पत्रव्यवहार केलेलं आहे की तुम्ही जे काय आहे ते अहवाल माझ्या इथे सादर करा तरी ह्या सी ओ साहेबांनी तो अहवाल सादर केलेला नाही आणि तो तसाच पेंडिंग आहे त्यांच्याकडे त्यांनीच त्याच्यावर कार सी ओ साहेबांनीच काय कारवाई के त्याची केलेली नाही एकनाथ साहेबांनी त्याची पूर्ण पाठपुरा पाठपुरव पुरवठा केलेला आहे Thank you.

तर चालूच राहणार आहे लढा चालूच राहणार नाही आम्ही फक्त जे तीव्र उपोषण होत आंदोलन आमचं होतं ते आम्ही कमी करून आम्ही चक्री उत्पोषण धरणे आंदोलन चालू Thank okay. you.